राज्यात 2 महिन्यांपासून सतत पाऊस व अतिवृष्टी होतीये. अमरावती जिल्ह्यातील 55 महसूल मंडळांना या अतिवृष्टीचा फटका बसलाय. 56 महसूल मंडळात अतिवृष्टी झाली असली तरी 40 मंडळं अतिवृष्टीपासून अनटच राहिली आहेत. आता पावसाळा संपायला 3 दिवस बाकी असताना 6 तालुके पावसात माघारले असल्याची कृषी विभागाची माहिती आहे. जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यापासून ढगाळ वातावरण आणि सतत पाऊस पडतोय. त्यामुळे काही तालुक्यात सोयाबीन हातचं गेल्याची स्थिती ओढवली आहे. कपाशी, तुरीचंही नुकसान झालंय. महावेदच्या अहवालानुसार चांदूर रेल्वे, तिवसा, मोर्शी, दर्यापूर, अंजनगाव, चांदूर बाजार आणि धामणगाव तालुक्यात पावसानं सरासरी पार केली आहे. शिवाय वरुड तालुक्यातही सरासरीच्या 98% पावसाची नोंद झाली आहे. गेल्या वर्षी याच तारखेला 95% पावसाची नोंद झाली होती. यंदा मात्र 99% पावसाळा संपला असताना पावसाची 12% तूट आहे. सरासरीतही सर्वात कमी पाऊस चिखलदरा आणि धारणी तालुक्यात झालाय. हवामान विभागाच्या माहितीनुसार एक नवीन चक्राकार वारे मंगळवारी पूर्व बंगालच्या उपसागरात तयार होत आहे.